केवळ एक भूषण गगराणीजी सोडून कोणीच वापरत नाही मी खूप केले गेले वर्ष तर आपण सरकार म्हणून सगळे मंत्री आणि आपण म्हणजे आमदारांचे जे लोन दिल, आ, लोन इंटरेस्ट फ्री जातं ते केवळ ईव्ही घेतलं तरच आपण देणार का अशी पॉलिसी आपण आणणार का आणि इथे बसलेले म्हणजे मंत्र्यांपासून मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांनी सुरुवात करूया की यापुढे ईव्ही व्ही व्हेकलच वापरायचे असं आपण पॉलिसी डिसिजन आणणार का आणि कळत न कळत माननीय अनिल परब इथे नाही आहेत त्यांनी मुख्य मा, माजी मुख्यमंत्र्यांचं कौतुक पण केलंय त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद म्हणते अतिशय बसा जरा आप बसा आपण जरा मनिषात बसा अतिशय चांगलं सजेशन तप्य तप्य या ठिकाणी ताईंनी दिलेलं आहे टप्प्या टप्प्याने सगळ्या मंत्र्यांच्या गाड्या या ईव्ही करण्यात येतील सरकारच्या गाड्याही टप्प्याटप्प्यानं व्ही करण्यात येतील नवीन गाड्या विकत घेताना आपला प्रॉब्लेम एवढाच आहे की जर पोलीस विभाग आहे तर पोलीस विभागांना एक विशिष्ट प्रकारच्या गाड्या लागतात तर त्या विशिष्ट प्रकारच्या गाड्या अजून इव्हीत तयार झालेल्या ना नाही आहेत किंवा इव्हीमध्ये बुलेट प्रूफ व्हेकल जर घ्यायची असेल तर तीन साडेतीन कोटी रुपये किंमत आहे त्यामुळे आपण साधारणपणे तीस पस्तीस लाखाची गाडी घेतो तर ही प्रॅक्टिकॅलिटी तपासून पण आपलं सजेशन उत्तम आहे पुढचा प्रयत्न असेल जिथे जिथे शक्य आहे त्या त्या ठिकाणी इव्हीनीच रिप्लेसमेंट करण्यात येईल आणि आमदारांना मात्र जे लोन मिळतं ते ईव्ही करताच देण्यात येईल आता सगळा मोर्चा आता सगळा मोर्चा मनीषा ताईंकडे जाईल प्रश्न क्रमांक चार मांडणी विरोधी पक्ष नेते प्रसाद आमदारांना फक्त दहा लाखाची मर्यादा आहे नाही तीस लाखाची आहे ऐका ना लोन लोन दहा सभापती मिळतोय आपण बोला माझा मुद्दा असा आहे की दहा लाखाचीच मर्यादा आहे दहा लाखात कोणते आम्हाला मर्सिडीज घ्यायची मर्सिडीज जरा हो मुख्यमंत्री आम्हाला मर्सिडीज घ्यायची आहे त्यामुळे ईव्ही मध्ये असं काही फॅसिलिटी करणार का <laughs> <laughs> <निया मुख्ये> <laughs> <विरोधी> <laughs> जरा बघायला सांगा माननीय मुख्यमंत्री माननीय विरोधी पक्ष नेते शांतता ठेवा जरा सभागृह ऐका जरा <laughs> प्रवीण <laughs> गव्हर्नमेंट स्कीम इज ओनली फॉर नीडी नॉट फॉर ग्रीडी नाही पहिल्यांदा तर कारण या सभागृहातनं असा संदेश जाण्याचं कारण नाही आहे की काही आमदारांना आपण लोन देतो आपण लोन देत नाही आपण इंटरेस्ट सबवेन्शन फक्त आमदारांना देतो आणि हे इंटरेस्ट सबवेन्शन वाढलं पाहिजे अशी आमदारांची इच्छा देखील आहे तर निश्चितपणे इलेक्ट्रिक व्हेकल जर आमदार घेणार असतील मर्सिडीज करता नाही <laughs> पण एक विशिष्ट जो सेगमेंट आहे त्या सेगमेंट मध्ये जर इलेक्ट्रिक व्हेकल आमदार घेणार असतील तर ही जी इंटरेस्ट ची किंवा सबसिडीची स्कीम आहे ती त्याला लागू करण्याच्या संदर्भात माननीय अध्यक्ष आणि सभापतींची चर्चा करण्यात येईल वाढवावीच लागेल सांगितलं ला, ला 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 ना मला वाटतं त्यांच्या उत्तरात आपल्याला ला वाढवावीच लागेल फक्त लगेच उद्या नाहीतर पेपर मध्ये छापून काहीतरी आमदारांच्या गाड्यांचं हे वाढवून राहिलो म्हणून मी हे स्पष्ट केलं की आपण आमदारांना कर्जही देत नाही आपण फक्त थोडस सा व्याजात सवलत देतो बस प्रसाद